आपल्या सर्व आईंना रोज एकच प्रश्न पडत असतो की मुलांना डब्यामध्ये रोज पौष्टिक कोणत्या भाज्या खाऊ घालायच्या जे मुलं आवडीने खातील देखील आणि डब्बा अगदी मिनिटात संपून देखील येतील. आणि त्याचसोबत घरामध्ये रस्सा भाजीला काय बनवायचं, रस्सा भाजीला वेगळं बनवायचं आणि मुलांच्या डब्यासाठी वेगळं बनवायचं, असा प्रश्न आपल्याला रोज असतोच. तर आज मी अशीच रेसिपी आणलेली आहे जी तुम्ही मुलांना डब्यामध्ये देखील देऊ शकता आणि त्याचसोबत घरी रस्सा भाजी देखील बनवू शकता. तर इथे मी पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, ती एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी पनीर घेतलेलं आहे आणि पनीरला असं लांब लांब फिंगर चिप्ससारखं कट करून घ्यायचं आहे. आता हे चिरून घेतलेलं पनीर देखील आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि चिरून घेतलेल्या पालकमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा जिरा पावडर, लसूण, आले, हिरवी मिरची यांची पेस्ट टाकून घेऊयात. एक चमचा तीळ टाकून घेऊयात. त्याचसोबत एक वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेले आहे, मोठी एक वाटी, आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटीपेक्षा पण कमी आहे, तुम्ही त्याऐवजी तांदळाचं पीठ देखील इथे वापरू शकता. एक चमचा जिरे टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. पालकमध्ये भरपूर पाणी असल्यामुळे पाणी टाकायची आवश्यकता लागत नाही, पण तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता लागली तर थोडासा पाण्याचा शिंतोडा टाकून किंवा हबका टाकून छान घट्टसर कणिक मळून घ्यायचं, अजिबात पातळ मळू नका. आता हाताला तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून घेतल्यानंतर मळलेल्या कणकेतून थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि अशा पद्धतीने हातावरती फ्लॅट करून घ्यायचं, चपटं करून घ्यायचं आणि त्यामध्ये जे आपण पनीर चिरून घेतलेलं होतं, लांब लांब कट करून घेतलेलं होतं, ते ठेवून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने रोल करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं अलगद हाताने रोल करून घ्यायचं, पुढचा मागची बाजू व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची आणि आता हे सगळे रोल बनवून घ्यायचे. सगळे बनवलेले रोल तेल लावलेल्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि ही चाळण आता वाफळत्या पाण्यामध्ये ठेवून घ्यायची आहे. वाफळत्या पाण्यामध्ये मोठ्या आचेवरती जवळजवळ सात ते आठ मिनिटांसाठी हे वाफवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटांनंतर बघू शकता छान वाफळलेले आहेत. गॅस बंद करून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. थंड झाल्यानंतर बघू शकता छान असे हे शिजलेले आहेत. आता यांना कट करून घ्यायचं आहे. दोन रोलची मी भाजी बनवणार आहे आणि दोन रोल मुलांना टिफिनमध्ये देणार आहे. आता हे सगळे असे आपण पीसेसमध्ये कट करून घेऊयात. जसे आपण अळूच्या वड्या कट करतो त्या पद्धतीने कट करून घेऊयात. बघू शकता वरून पालकचं कोटिंग आणि आतमध्ये पनीर आहे. मुलांना देखील खाण्यात टेस्टी लागणार आहे हे. आता कट करून घेतल्यानंतर आपण पुढची स्टेप करून घेऊयात. इथे मी पॅनमध्ये एक छोटा एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये ज्या वड्या कट करून घेतलेल्या होत्या त्या वड्या बसतात तेवढ्या वड्या या पॅनमध्ये ठेवून घेऊयात आणि दोन्ही बाजूनी खमंग आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर मी पलटी करून घेतलेला आहे. बघू शकता कलर छान आलेला आहे. आता जितके आपल्याला रस्सा भाजीसाठी काढून घ्यायचे आहेत तितक्या काढून घेऊयात आणि डब्यासाठी ज्या वड्या आहेत त्या पॅनमध्येच ठेवून देऊयात. त्यामध्ये थोडीशी लाल तिखट, एक चमचा पांढरी तीळ, थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा दोन मिनिटांसाठी पॅनमध्ये टॉस करून घ्यायचा आहे.
फायनली हे छान असे टॉस झालेले आहेत, त्यांना काढून घेऊयात. मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत आणि आता हे मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. इतके टेस्टी लागतात. यामध्ये तिळाचं फ्लेवर येतं, पनीरचं फ्लेवर येतो, पालकचं फ्लेवर, तिखट फ्लेवर, वरून टोमॅटो केचप टाकून घेतलेला आहे. इतकी पौष्टिक आणि healthy recipe आहे आणि मुले अगदी मिनिटभरामध्ये डब्बा संपवून येणार हे मी तुम्हाला गॅरंटीसोबत सांगते. तुम्ही हिरव्या चटणीसोबत देऊ शकता, टोमॅटो केचपसोबत देऊ शकता, मुलं अगदी आवडीने खातील. आता हा झाला मुलांचा डब्बा. आता आपण रस्सा भाजी बघूयात. रस्सा भाजी बनवण्यासाठी पॅनमध्ये अर्धी वाटी खोबरं टाकून घ्यायचं, थोडंसं भाजून घ्यायचं. त्यानंतर दोन मोठे कांदे चिरून यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता तेल टाकून कांदा आणि खोबरा व्यवस्थित दोन ते तीन मिनिटांसाठी थोडासा कलर बदलूपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता हे भाजल्यानंतर थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. असा कलर यायला पाहिजे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. त्याचसोबत पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा, एक टमाटो आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, एक चमचा तीळ टाकून घ्यायचं, अर्धी वाटी पाणी टाकून याचं वाटण बनवून घ्यायचं. आता वाटण बनवून तयार आहे, फोडणी देऊन घेऊयात. पातेल्यामध्ये छोटे दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. यामध्ये कसुरी मेथी एक चमचा, एक चमचा जिरे, एक दालचिनीचा तुकडा आणि एक हिरवी वेलची टाकून घ्यायची. तेलामध्ये हे छान तडतडले, छान क्रॅकल झाले की जे मसाला आपण वाटून घेतलेला होता तो मसाला यामध्ये टाकून घेऊयात आणि मोठ्या आचेवरती दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घेऊयात. मसाला व्यवस्थित कोरडा झाला, थोडंसं तेल सुटलं की यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायची आहे, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत अर्धा वाटी पाणी टाकून घ्यायचं, मसाला करपू नये म्हणून, आणि छान असं तेल सुटूसपर्यंत झाकून मसाला शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्याला असं तेल सुटत नाही तोपर्यंत समजायचं की मसाला अजून शिजलेला नाही. आता यामध्ये जितकी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार गरम पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि जे वड्या आपण शॅलो फ्राय करून घेतलेल्या होत्या त्या वड्या यामध्ये टाकून घ्यायचं, मिक्स करायचं आणि मंद आचेवरती दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर यामध्ये मी फ्रेश क्रीम टाकून घेतलेली आहे. जर फ्रेश क्रीम नसेल तर घरामध्ये दुधावरची शाई असते ती थोडीशी फेटून घ्यायची आणि वरून टाकून घ्यायची.
आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. गॅस बंद करायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथं आपलं palak paneer एक वेगळ्या पद्धतीने बनवून तयार झालेलं आहे. इतकं रिच क्रीमी फ्लेवर येतं या पद्धतीने बनवला तर. तर बघू शकता आपल्या इथं एकाच वेळेस दोन भाज्या बनवून तयार झालेल्या आहेत. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी वेगळी भाजी बनवण्याची गरज नाही किंवा घरामध्ये रस्सा भाजीसाठी काय बनवायचा प्रश्न पडत असेल तर तुम्ही एकाच वेळेस तुमचे दोन प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता की मुलांना टिफिनमध्ये देखील देऊ शकता आणि त्यापासूनच रस्सा भाजी देखील बनवू शकता. इतकी टेस्टी लागते palak paneer. एकाच पद्धतीने खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ कुठून कोणत्या गावामधून पाहता हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
नक्की.
तसेच रेसिपी आवडली नसेल तर डिसलाईक देखील करू शकता. धन्यवाद.